संत ज्ञानेश्वरांची चांगदेव पासष्टी हा मराठी संतसाहित्यातील अत्यंत महत्त्वाचा अभंगसंग्रह आहे. संत ज्ञानेश्वर महाराज तेराव्या शतकात यांनी ही रचना केली. चांगदेव महाराज हे योगसिद्ध पण अहंकारी साधक होते. त्यांना आपली योगसिद्धी, चमत्कार यांचा मोठा अभिमान होता. ते चौदाशे वर्षे आयुष्य जगले होते अशी आख्यायिका आहे. त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांना तुम्ही लहान आहात, पण तुमच्या विद्वत्तेचा लौकिक आहे, मी तपासायला येतो म्हणून चौदाशे शिष्यांसह आपल्या मेघडंबरावर बसून पत्र पाठवले. ज्ञानेश्वरांचा प्रत्युत्तर. ज्ञानेश्वरांनी उत्तरादाखल एकदम अलौकिक कृती केली. भिंतीवर बसून ते आपल्या भावंडांसह चांगदेवांना भेटायला निघाले. हे पाहून चांगदेवांचा अहंकार क्षणातच गळून पडला. चांगदेव पासष्टी. चांगदेव महाराजांना उपदेश करण्यासाठी संत ज्ञानेश्वरांनी पासष्ट ओव्या लिहिल्या. म्हणूनच हिला चांगदेव पासष्टी म्हणतात. पासष्टी बरोबर पासष्ट. या ओव्यांमध्ये अहंकार कसा तोडावा, आत्मज्ञान कसे मिळवावे आणि खऱ्या योगाचे तत्त्व काय आहे हे सांगितले आहे. मुख्य संदेश: अहंकाराने नाही तर नम्रतेनेच खरा योग होतो. बाह्य चमत्कार हे खरे साधन नाहीत, अंतःकरणातील शांतता आणि ईश्वराशी एकरूपता हाच खरी साधना आहे. स्वतःचे स्वरूप ओळखले की मोक्ष प्राप्त होतो, हा मूलभूत उपदेश यात आहे. म्हणून चांगदेव पासष्टी ही केवळ संतसाहित्याची नव्हे तर मराठी अध्यात्म परंपरेची मौल्यवान रत्न मानली जाते. श्री चांगदेव पासष्टी. स्वती श्रीवटेशु जो लपोनी जगदाभासू, डावी मग ग्रासू प्रगटला करी. हे श्री वटेश चांगदेवा, तुझे कल्याण असो. स्वतः परमात्मा गुप्त राहून या जगताचा आभास दाखवितो. तो प्रकट होतो तेव्हा जगाचा भास नाहीसा करतो. प्रगटे तनु न दिसे, लपे तनु तनु आभासे, प्रगट न लपला असे, न खोमता जो. परमात्म्याचे स्वरूप जेव्हा दिसत नाही तेव्हा जगताची जाणीव होते. तो जेव्हा प्रकटतो तेव्हा दिसतोच असे नाही. विचारांती असे दिसेल की परमेश्वर दिसतही नाही किंवा गुप्तही होत नाही. हे दोन्ही गुणधर्म त्याला स्पर्श करीत नाहीत. बहुजन्म जन्म होये, तनु तनु कान्हींच न होये, कान्हिय न होनी आहे अवघाची जो. स्वरूपाने परमात्मा विशाल होत असता भासमान जगत नाहींसे होत जाते. वास्तविक परमात्म्याने काही जगाचे रूप घेतलेले नसून सगळीकडे तोच पूर्णपणे व्यापलेला आहे. सोन्य सोनेपणा उण्य, न येतांची झाल्या लेण्य, तेन्वी न वेंचता जग होण्य, अंगे जया. सुवर्णाचे दागिने घडवितात, परंतु त्यामुळे त्याच्या सोनेपणात मुळीच उणीव निर्माण होत नाही. हे जसे आहे त्याप्रमाणे स्वतः परमात्मा विविध आकारांनी, रूपांनी नटला तरी त्याच्या मूळ परमात्मा स्वरूपात काहीही कमीपणा येत नाही. कल्लोळ कंचूक न फेडिता उघड्या उदाक, तेन्वी जगेंसी सम्यक स्वरूप जो. पाण्यावर अनेक लाटा उठता असतात, त्यामुळे ते पाणी लाटांच्या आवरणाने झाकले आहे असे वाटते, तरीही ते पूर्णतया पाणीच असते. हेच परमात्मा आणि जगत यांच्या बाबतीत आहे. परब्रह्म आणि विश्वयांत काहीही फरक नाही. परमाणूंचिया मांदिया, पृथ्वीशणया नवचेची वाया, तेन्वी विश्वस्फूर्ती या झांकवेना जो. पृथ्वीवर अनेक लहान लहान कण, अणु, परमाणू आहेत. परमाणू हे पृथ्वीच्या रूपाने आहेत म्हणून काही पृथ्वीचा पृथ्वीपणा नाहीसा होत नाही.
त्याचप्रमाणे विश्वाच्या आविष्कारामुळे परमात्मा मुळीच झाकला जात नाही. कळांचेनी पांघुरणे चंद्रमा हरपो नेण्य का वन्ही दीपपणेम आन नोहे. कल्पना केली की चंद्रावर त्याच्या सोळा कलांचे आच्छादन घातले आहे, तरीही चंद्राचा निश्चित लोप होत नाही. दिव्याच्या रूपाने अग्नी दिसला तरी तो अग्नीच असतो. म्हणून अविद्यानिमित्त दृश्यद्रष्टत्व वर्ते ते मी नेणे आयत्य ऐसेंची असे. म्हणून म्हणतो चांगदेवा, तुला अज्ञानामुळे अविद्येने ज्ञानरूपी आत्मा हा वेगळेपणाने दृश्य आहे आणि मी द्रष्टा वेगळा आहे असे भासते, परंतु मला मात्र वेगळेपणाची जाणीव नाही. जेवीय नामात लुगड्य येरवी सुतची ते अवघड्य का माती मृदभांड्य जयापरी. वस्त्रापैकी एखाद्या वस्त्राला लोक लुगडे म्हणतात, तरीही लुगडे ज्या सुताचे विणलेले असते त्याचे सुतरूप कायमच असते. माती आणि मातीचे भांडे यांच्या बाबतीत असेच सांगता येईल. तेन्वी द्रष्टा दृश्य दशे अतीत दृमात्र जे असे त्यांची द्रष्टादृश्य मिसे केवळ होय. म्हणून म्हणतो द्रष्टा म्हणजे पाहणारा आणि दृश्य म्हणजे जे पाहावयाचे ते अशा दोन्हीच्याही पलीकडे परमात्मतत्व ज्ञानस्वरूप असे आहे. हेच द्रष्टा आणि दृश्य या प्रकारांनी अनुभवाला येते. अलंकार येण्य नाम्य असिजे निखिल हेम्य नाना अवयवसंभ्रम्य अवयवीया जेन्वी. अलंकाररूपाने जसे केवळ सुवर्णच असते किंवा अनेक अवयवांच्या रूपाने अवयवीच असतो. तेन्वी शिवोनी पृथ्वीवरी भासती पदार्थांची या परी प्रकाशेते एकसरी संवित्ती हे. ईश्वरापासून पाषाणापर्यंत नाना प्रकारे पदार्थांची प्रतीती करून देणारे एक ज्ञानच असते, म्हणजे त्या त्या आकाराने ज्ञानच परिणाम पावलेले असते. नाही ते चित्र दाविती परी असे केवळ भिंती प्रकाशेते संवित्ती जगदाकार्य. भिंतीवर चित्र दिसली तरी त्या चित्ररूपाने वास्तविक भिंतीचीच प्रतीती असते, त्याप्रमाणे जगदाकाराने ज्ञानाची म्हणजे परमात्म्याचीच प्रतीती असते. बांध्याची या मोडी बांधा नहोनी गुळाची गोडी तयापरी. बांध्याची या मोडी बांधा नहोनी गुळाची गोडी तयापरी जगपरवडी संवित्ती जाण. गुळाची ढेप केल्याने गोडीला ढेपेचा आकार येत नाही, अगर ढेप मोडल्याने गोडी मोडताही येत नाही. त्याप्रमाणे जगात अनंत प्रकारे द्वैत प्रतीती झाली तरी ती परमात्म्याचीच प्रतीती आहे, द्वैत नाहीच. घडियेचेनी आकार्य प्रकाशीजे जेव्य अंबर्य तेन्वी विश्वस्फूर्ती स्फुर्य स्फूर्तीची हे. घडीच्या आकारात ज्याप्रमाणे वस्त्र स्पष्ट व्हावे त्याप्रमाणे परमात्माच विश्वरूपाने स्फुरत असतो. न लिंपता सुखदुःख येणे आकार्य क्षोभोनी नावेक होय आपण या सन्मुख आपणची जो. अविद्येच्या निमित्ताने अविद्याकाळी क्षणमात्र दृष्टी किंवा दृश्य आकारात अनुभवाला येणारा परमात्मा त्या आकाराच्या सुखदुःखाने सुखी किंवा दुःखी होत नाही. तो स्वतःच द्रष्टा किंवा दृश्य रूपांत असतो. तया नानुदृश्याचे होण्य संवित्ती दृष्टृत्व आणि जे जेण्य बिंबाबिंबत्व जालेपण्य प्रतिबिंबाचेनी. आरशातील प्रतिबिंबामुळे बघणाऱ्या तोंडाला बिंबत्व भाव येतो. या प्रकाराचे अविद्या ज्ञानरूप परमात्म्यास द्रष्टृत्व भावाला आणते.
तेवी आपणची आपुला पोट्य, आपणय दृश्य दावीत उठी, दृष्टादृश्य दर्शन त्रिपुटी मांड्य ते आहे. असे असले तरी द्रष्टा, दृश्य इत्यादी भावांचा अनुभव परमात्म्यावर येतो. याचाच अर्थ असा की स्वतः परमात्माच द्रष्टा, दृश्य आणि दर्शन या त्रिपुटींच्या रूपाने व्यवहार करतो. सुताची गुंजे अंतबाहेर नाहीय दुज्य, तेवी तीनपणे विण जाणीजे त्रिपुटी हेय. सुताच्या गुंजेमध्ये सुतावाचुने दुसरे काही नाही. त्याप्रमाणे परमात्मस्वरूपावर द्रष्टा, दृश्य, दर्शन अशा त्रिपुटींचा व्यवहार झाला तरी एका परमात्म्याच्या ठिकाणी भिन्न भिन्न भाव उत्पन्न न होता तीनपणावाचून त्रिपुटी असते. नुसधे मुख जैसे देखिसे दर्पणमिसे वायांची देखणे ऐसे गमो लागे. केवळ मानेवरचे तोंडारशाच्या उपाधीने स्वतः आपल्यासच पाहते, त्याप्रमाणे अविद्योपाधीने दृश्यद्रष्टादी भावाची प्रतीती येते असे वाटते. तैसे न वचता भेदा संवित्ती गमे त्रिधा हेची जाणे प्रसिद्धा उपपत्ती या. वरील उदाहरणात संवित्ती परमात्मा त्याच्या स्वरूपात भेद न होता अविद्योपाधीने द्रष्टा, दृश्य, दर्शन असा भेद झालासा दिसतो. तत्त्वतः तो भेद नसतोच. चांगदेवा हीच अखंड अभेदाविषयी उपपत्ती समज. तैसे न वचता भेदा संवित्ती गमे त्रिधा हेची जाणे प्रसिद्धा उपपत्ती या. वरील उदाहरणात संवित्ती परमात्मा त्याच्या स्वरूपात भेद न होता अविद्योपाधीने द्रष्टा, दृश्य, दर्शन असा भेद झालासा दिसतो. तत्त्वतः तो भेद नसतोच. चांगदेवा हीच अखंड अभेदाविषयी उपपत्ती समज. दृश्याचा जो उभारा त्यांची दृष्टत्व होय संसारा या दोहींमाजिला अंतरा दृष्टी पंगु होय. अविद्येच्या योगाने दृश्याचा होणारा आविर्भाव द्रष्टृत्वाच्या व्यवहाराला हेतू होतो. पारमार्थिक दृष्टीने द्रष्टा आणि दृश्यातील भेद पाहिल्यास विचार पांगळा होतो, म्हणजे नाहीसा होतो. दृश्य जेधवा नाह्य तेधवा दृष्टी घेऊनी असे काही आणि दृश्यन्विन कान्ह्य द्रष्टत्व असे. जेव्हा दृश्य नाही असे ठरते तेव्हा त्याला प्रकाशित करणारे ज्ञान कोणाला प्रकाशित करील? दृश्यापासून द्रष्टत्व कोठे दिसते का? तात्पर्य, अध्यात्मज्ञानाच्या उदयकाली द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ही त्रिपुटी मावळते. म्हणून दृश्याचे जालेमपण्य दृष्टी द्रष्टत्व होण्य पुढती ते गेलिया जाण्य तैसेची दोन्ही. दृश्य तयार झाले म्हणजे दर्शन आणि द्रष्टृत्व ही असतात. जर विचाराने दृश्यत्वच नष्ट झाले तर द्रष्टा आणि दृष्टी या दोहोंचाही अभाव होतो. एव एकची झाली ती होती, तिन्ही गेलिया एकची व्यक्ती, तरी तिन्ही भ्रांती एकपण साच. याप्रमाणे अविद्येच्या निमित्ताने एकाच परमात्म्याची द्रष्टादर्शनादी तीन रूपे होतात. विचारजागृतीने त्या तिघांचाही नाश होतो आणि एकच परमात्मा राहतो. दर्पणाची या अधिशेख्य मुख हस्तची असे मुख्य माझी दर्पण अवलोक्य आन कान्ह्य होये. आरसा आणण्याच्या पूर्वी किंवा आरसा नेल्यावरही मुख जागेवर मुखपणानेच असते, पण त्यावेळी आरशात पाहताना त्याचा काही निराळेपणा होतो काय? पुढे देखीजे तेणे बगे देखते ऐसे गमो लागे परिदृष्टीत्या वावग्य झकवीत असे. आरशात आपले मुख आपणच पाहतो. दृष्टीने मूळ मुखाला द्रष्टेपणा आला असे वाटते, पण असे वाटणे म्हणजे ज्ञानाची फसवणूकच होय.
म्हणून दृश्याची वेळे दृश्य द्रष्टत्वा वेगळे वस्तुमात्र निहाळे आपण आपाश्य. म्हणून दृश्याच्या कालांतही दृश्यत्व द्रष्टत्व या धर्माहून भिन्न असणारी परमात्म वस्तू आपणच आहोत असा निश्चय कर. वाद्यजातेविण ध्वनी काष्ठजातेविण वन्ही तैसे विशेष ग्रासुनी स्वयंची असे. चांगदेवा, वाद्यातून निघणाऱ्या ध्वनीच्या आधी सामान्य ध्वनी हा असतोच किंवा लाकडात अनुभवायला मिळणाऱ्या स्पष्ट अग्नीच्या पूर्वी सामान्य अग्नी असतोच. त्याचप्रमाणे दृश्यादी विशेष भाव नष्ट झाले तरी त्यांना आश्रयभूत ब्रह्मवस्तू असतेच. जय म्हणता नये कान्ह्य जाणू नये कैसेही अस्तची असे पाही असणे जया. ज्या वस्तूचे अशी तशी एवढी तेवढी इत्यादी शब्दाने वर्णन करता येत नाही ती ज्ञानाचा विषय होत नाही. अशी ती परमात्म वस्तू आहे. आपुलिया बुबुळा दृष्टी असोनी अखमडोळा तैसा आत्मज्ञानी दुबळा ज्ञानरूप जो. सर्व दृश्य वस्तू पाहण्याची दृष्टी डोळ्याच्या ठिकाणी आहे, पण तो स्वतःला बघण्याच्या बाबतीत आंधळाच ठरतो, कारण तो पाहणेरूपच आहे. त्याच्या ठिकाणी पाहणेपणाचा व्यवहार होत नाही. त्याप्रमाणे परमात्मा ज्ञानरूप आहे म्हणून तो आपल्या ज्ञानाचा विषय होणे शक्य नाही. जय जाणण्याची कियठाय नेणण्य कीर नाहीय परी जाणण्य म्हणून यांही जाणण्य कैंच्य. ज्या ज्ञानरूप परमात्म्याच्या जवळ अज्ञान कालत्रयी नाही, तो स्वतः ज्ञानरूप असल्यामुळे त्याच्या ठिकाणी जाणण्याचा व्यवहार कसा होणार? यालागिय मौनेंची बोलीजे कान्हिय नहोनी सर्व होईजे नवता लाहिजे कान्हीच नाहीय. म्हणून केवळ मौन हेंच ज्याचे बोलणे, काही नसले तरी असणे, काही न होता लाभणे अशी सर्व गुणधर्मशून्य अशी ती परमात्मवस्तू जीव जेव्हा कोणत्याही बाधेने युक्त नसेल तेव्हा प्राप्त होईल. नाना बोधाची सोयरिके साचपण जेणे ऐके नाना कल्लोळमाळिके पाणी जेनवी. किंवा अनंत ज्ञानाचे व्यवहार झाले तरी त्या सर्व व्यवहार संबंधाला सत्यत्व देणारे जे एक ज्ञान असते, जसे लाटांच्या अनंत मालिकेमध्ये पाणी एकरूपाने असते. जय देखीच देवीन एकलय देखतेमपण हे असो आपण या आपण आपणची जय. जे कोणाला दृश्य न होता स्वरूपाने द्रष्टेपणाने एकटे असते त्या ज्ञानाचे शब्दाने कितीसे वर्णन करावे? ते अद्वितीय आहे, म्हणजे आपले नातेवाईक आपणच. जय कोणाचे नवतेनी असणे, जय कोणाचे नवता दिसणे, कोणाचे नवता भोगणे, केवळ जो परमात्मवस्तू अस्तित्वरूपच असल्यामुळे तिचे अस्तित्व अन्य दुसऱ्या कोणाच्या अस्तित्वावर अवलंबून नसते. कोणाला विषय न बनविता स्वतःच प्रकाशमान आहे आणि अन्य दुसऱ्या कोणत्याही भोग्य पदार्थावाचून स्वरूपाने आनंदस्वरूप आहे. तया पुत्र तुह वटेश्वराचा रवा जैसा कापुराचा चांगया मज तुझ आपण्याचा बोल ऐके. चांगदेवा, ज्या परमात्म्याला वटेश्वर इत्यादी अनेक नामे आहेत त्याचाच तू पुत्र आहेस. अरे कापराचा कण हा कापूररूपच असतो ना, तसा तू परमात्मा स्वरूप आहेस. आत्म्यात आणि परमात्म्यात ऐक्य असते. तुझ्या माझ्यात तसा ऐक्यभाव कोणत्या रीतीने आहे ते तू आता ऐक. ज्ञानदेव म्हणे, तुझं माझा बोल ऐकण्य ते तळहाता तळय मिठी देण्य. जयापरी तू परमात्मा स्वरूप आहेस, मीही तसाच परमात्मा स्वरूप आहे. म्हणूनच तुझ्यात आणि माझ्यात अभेद आहे. म्हणूनच म्हणतो माझा उपदेश तू ऐकायचा म्हणजे तुझा स्वतःचाच उपदेश ऐकण्यासारखे नाही का? अरे एखाद्याच्या उजव्या हाताने त्याच्याच डाव्या हाताला मिठी घालावी तसे हे आहे.
बोलेंची बोल ऐकिजे, स्वादेंची स्वाद चाखिजे, का उजिवडे देखिजे, उजिडा जेनवी. शब्दाने स्वतःचा शब्द ऐकावा, गोडीने स्वतःची गोडी चाखावी, उजेडाने आपल्या स्वतःचा उजेड बघावा तसे हे आहे. सोनया वरकल सोनय जैसा, का मुख मुखा हो आरिसा, मज तुझ संवाद तैसा. चक्रपाणी. अथवा सोन्याची कसोटी असावी, मुख हेच आरसा म्हणून पाहण्यासाठी उपयोगी आणावे, तसे चांगदेवा तुझ्या आणि माझ्या संवादाचे आहे. गोडीये आपुली गोडी, घेता काय न माये तोंडी, आम्हा परस्पर आवडी, तो पाडू असे. गोडीने स्वतःचा गोडवा स्वतः अनुभवायचा म्हटले तर ते शक्य आहे का? अगदी नेमका हाच प्रकार तुझ्या आणि माझ्या आनंदाबद्दल आहे. सखया तुझेनी उद्देश्य, भेटावया जीव उल्हासे, किय सिद्धभेटी विसकुसे, ऐशिया बिहे. चांगदेवा, मोठ्या उल्हासाने तुझी भेट घ्यायला माझा जीव उत्सुक झाला आहे हे तर खरेच, पण आत्मतत्वाच्या दृष्टीने स्वतः सिद्ध ही भेट उपाधिदृष्टीने बिघडून जाईल की काय या भीतीने मी शंकाकुल झालो आहे. वेवोप आहे तुझे दर्शन, तन रूपा येनोप आहे मन, तेथे दर्शना होय अवजतन, ऐसे गमो लागे. कारण तुझे दर्शन घ्यावे अशी इच्छा करताच माझे मन आत्माकार व्हायला वेळ लागत नाही आणि मग त्या स्थितीत दर्शनाची कृतीच होणे नाही असे वाटते. कान्हिय करी बोले कल्पी, का न करी न बोले न कल्पी, ये दोन्ही तुझ्या स्वरूप्य, न घेती उमसू. चांगदेवा, तू एखादी चांगली कृती केलीस, बोललास, कल्पना केलीस किंवा असे काही नाही केलेस तरी हे काही तुझ्या मूळ आत्मस्वरूपाच्या ठिकाणी उत्पन्न होतच नाहीत. चांगया, तुझेनी नानवे, करण्य न करण्य न व्हाव्य, हे काय म्हणू परी न धरवे. मी पण हे करण्य किंवा न करण्य हा व्यवहार चांगदेवा स्वरूपाच्या ठाई होत नाही. आत्मत्वाचा उपदेश तुला करताना माझ्या आत्म्याजवळ असलेला उपाधीचा मीपणासुद्धा नाहीसा होत आहे. लवण पाण्याचा थावो, माझी रिघोनी गेले पाहो, तन त्यांची नाही मा काय घेवो, माप जळा. चांगदेवा, पाण्याची खोली समजून घेण्यासाठी मिठाच्या पाण्याने बुडी मारली तर तेथे मीठ काही मिठाच्या रूपात शिल्लक राहत नाही. मग त्या पाण्याची खोली मोजायची रे कोणी? तैसे तुझं आत्मयाते पाही, देखो गेलिया मीचे नाहीय, तेथे तुअ कैचा काही कल्पावया जोगा. तुझ्या यथार्थ आत्मस्वरूपाचा विचार करू लागलो की माझा औपाधिक मिपणा नाहीसा होतो, मग मिपणाच्या कल्पनेने येणाऱ्या तुपणाची कल्पना तरी करता येण्याजोगी आहे काय? जो जागोनी नीट देखे, तो देखणेपणा जेनवी मुके, तेनवी तुंते देखोनी मी थाके. कान्हिय न होनी. एखादा माणूस झोप येताना ती कशी येते, निद्रा हा कसला पदार्थ आहे हे जाणून घेण्याची इच्छा करतो, पण निद्रा कोणत्याही पदार्थाच्या रूपाने त्याच्यापुढे आली नाही म्हणजे तो माणूस निद्रा जाणून घेण्याच्या भूमिकेसही मुकतो. त्याप्रमाणे ज्ञानाचा विषय नसलेल्या स्वरूपाचा मीही प्रमुख द्रष्टाच होऊन जातो. अंधाराचे ठाय, सूर्यप्रकाश तनु नाह्य, परी मी आहे हे कान्ह्य. नवचेची जेनवी. दाट अंधारात बसले की तेथे सूर्याचा प्रकाश मिळायचा दूर राहतोच, पण स्वतःचेही भान नाहीसे होते.
तेन्वी तुंत्य मी गिवसी, तेथे तुंपण मिपणेंसी, ओखते पडे ग्रास्य, भेटीची उरे. त्याप्रमाणे तुझ्या स्वरूपाचा विचार करताना माझा मिपणा आणि तुझा तुपणा दोन्ही नाहीसे होऊन फक्त एक आत्मतत्व काय ते शिल्लक उरते. डोळ्याचे भूमिके, डोळा चित्र होय कौतुक्य, आणि तेणेंची तो देखे, न दंडळिता. बोटाने डोळा दाबला की त्याच्या जोरावर आपल्याला चित्रविचित्र पदार्थ दृष्टीसमोर भासू लागतात, पण हे दाखविणारा डोळा मात्र अनेकरूप होत नाही आणि अनेकत्वाचा प्रकाश दाखविल्याखेरीज मात्र तो राहत नाही. तैसी उपसता गोष्टी, न फुटता दृष्टी, मी तुम्हीन भेटी, माझी तुझी. त्याप्रमाणे आत्मैक्यामध्ये अभेदपणा प्राप्त होऊन तुझा माझा अभेद मात्र मी तूपणावाचून सिद्धच आहे. आता मी तू या उपाधी ग्रासुनी भेटी नुसधी, ते भोगिली अनुवादीय घोळ घोळू. त्रेपन्न. मी आणि तू या उपाधीस बाजूला करून आत्म्याच्या एकत्वाने मी जशी भेट घेतली, उपभोगली आणि तिचा उहापोह केला, इतका वेळ ज्या स्थितीचा अनुवाद केला तशाच रीतीने तू ही स्वतः सिद्ध भेटीचा अनुभव घ्यावास. रूपतियाचेनी मिसेय, रुचितेय जेविजे जैसेय, का दर्पण व्याज्य दिसे, देखतेय जेनवी. अन्न सेवन करणाऱ्याला पदार्थाचा स्वाद आवडला तर त्यातील रस जेवणाऱ्याच्या रुचीला जेववू लागतो, म्हणजे रुचीचा उपयुक्त रुची हीच घेते किंवा पाहणाराच आरशाच्या मिशाने स्वतःच बघतो. तैसी अप्रमेय प्रमेय भरलिय, मौनाची अक्षर्य भली, रचोनी गोष्टी केली, मेळियेची. अप्रमेय परमात्मा विशद करणारा आणि प्रमेयांचे साधन असा जो शब्द त्याला गिळून टाकणारी अक्षरे गुंफून तुझ्या माझ्यातील ऐक्याचा हा संवाद लिहिला आहे. येचे करुनी व्याज, तू आपण याते बुज, दीप दीपपण्य पाहे निज, आपुले जैसे. स्वतःच्या प्रकाशाने दिवा आपले स्वरूप उघड करतो, त्याप्रमाणे मी तुझ्या माझ्यातील एकत्वाची स्थिती लिहिली आहे. तिच्या सहाय्याने तू आपले यथार्थ आत्मस्वरूप जाणून घ्यावेस, म्हणजे मी ब्रह्मस्वरूप आहे अशा बोधात तू रहा. तैसी केली या गोठी, तया उघडीजे दृष्टी, आपण या आपण भेटी, आपण आमाजी. तुझा आत्मभाव स्पष्ट होईल अशा गोष्टी मी तुला सांगितल्या आहेत. त्यांच्या मदतीने तू ज्ञानदृष्टी मिळव, म्हणजे आपणच आपली भेट घे. चांगदेवा, तू योगेश्वर्ययुक्त असलास तरी त्याच्या सान्निध्याने उदित होणाऱ्या अहं माम या अध्यायाचा त्याग करून असंग कुटस्थ आत्मा म्हणजे मीच आहे याची निश्चिती करून घे. यामुळे आपण आपणास भेटलो असे होते. जालिया प्रळय एकार्णव, अपार पाण्याची धान, गिळी आपुला उगव, तैसे करी. प्रलयाच्या वेळी सगळीकडे पाणीच पाणी होते, ते सर्व प्रवाहांचे उगम आणि प्रवाहसुद्धा नाहीसे करते. त्याप्रमाणे तू करावेस, म्हणजे तू स्वगत, स्वजातीय, विजातीय संबंधशून्य असे ब्रह्म मीच आहे या दृढ निश्चयाने देशादिकांतील अनात्मभाव नाहीसा कर. ज्ञानदेव म्हणे नामरूप्य विण तुझे साच आहे आपणप्य, ते स्वानंद जीवनपे सुखिया होई. चांगदेवा, तुझा यथार्थ सच्चिदानंदात्मभाव हा नामरूपातीत आहे. त्या स्वानंदाच्या अनुभवाने तू सुखरूप हो. चांगया पुढत पुढती धारा आल्या ज्ञानसंपत्ती, वेद्यवेदकत्वही अतीतीय पदीय बैसेय. हे ब्रह्मक्यत्वाचे ज्ञान वेद्यवेदकत्व इत्यादी भेदांच्या पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद स्वरूप प्राप्त करून देते.
त्याची तू खूणगाठ बांध असे माझे तुला वारंवार सांगणे आहे. चांगदेवा तुझेनी व्याज्य माऊलिया श्रीनिवृत्तिराजे स्वानुभव रसाळ खाज्य दिधलेय लोभ्य. चांगदेवा, तुझ्या पत्राचे उत्तर देण्याच्या मिशाने माझ्या श्रीगुरुनिवृत्तिराज माऊलीने माझ्याकडून तुला उपदेश करविला असे नाही तर मोठ्या लोभाने रसभरीत भरीत आत्मानंदाचा मलाच खाऊ दिला. एव ज्ञानदेव चक्रपाणी ऐसे दोन्ही डोळ सारिसे परस्पर पाहता कैसे मुकले भेदा. अशा प्रकारे ज्ञानदेवांनी या पत्राद्वारे चक्रपाणी चांगदेव यांना ज्ञाननिष्ठ डोळस केल्यामुळे त्यांचे आरसे ज्ञानदेव आणि ते स्वतः परस्परांना पाहताना आपापसातला भेद विसरून गेले. तियेपरी जो या दर्पण करील ओनविया तो आत्माएवढिया मिळेल सुखा. ब्रह्मात्मैक्यज्ञान प्राप्त करण्यासाठी जो कोणी आम्ही चांगदेवास केलेल्या या उपदेशाचा सतत विचार करील तो आनंदरूपच होईल. नाहीय त्यांची काय नेणो अस्य दिसे त्यांची कैसे नेणो दिसे असे त्यांची नेणो आपैसे ते किय होय हे. आत्म्यासंबंधी तो असा आहे, तसा आहे, एवढा आहे असे काहीच सांगता येत नाही. ते स्वरूप प्रकाशमय अपरिमित आनंदाने सर्वत्र ओतप्रोत असूनही अल्पबुद्धीच्या लोकांना ते कोठेही दिसत नाही हेही एक आश्चर्य नव्हे काय? निदेपरवते निदैजण्य जागृती गिळोनी जागण्य केले तैसे जुंफण्य. ज्ञानदेवो म्हणे, देहामुळे उत्पन्न होणाऱ्या निद्रेपलीकडचे निर्विकार परमात्मस्वरूप, देहविषयक विचारांचा नाश करणारी आत्मजागृती आणि त्या परमात्म्याचे एकत्व या ग्रंथांत विशद केले आहे असे आमचे ज्ञानेश्वर महाराजांचे सांगणे आहे. चमत्कार, योगसिद्धी यांत नाही खरी साधना. अहंकार सोडून आत्म्याचे स्वरूप जाणणे हाच खरा योग आहे. चांगदेव पासष्टी आपल्याला शिकवते, नम्रतेतच परिपूर्णता आहे. संत ज्ञानेश्वरांची चांगदेव पासष्टी संपूर्ण. जय जय रामकृष्ण हरी.